भाऊ, एकीकडे बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, अमानुषपणे तिथे अं, मारलं जातंय लोकांना आणि एकीकडे या कॉलेजमध्ये अं, त्यांचं उदात्तीकरण केलं जातंय, तर नेमकं कसं पाहताय?
आमचं कालच्या या घटनेबद्दल तेच आमचं म्हणणे आहे की साधारणतः आपण बघतोय की एक दीपू चंद्रदास सारखा आपला हिंदू भाऊ की ज्याला निष्पाप तो व्यक्ती होता आणि त्या बांगलादेशातील सगळ्या समूहाने त्याला तो हिंदू आहे म्हणून त्याला मारलं आणि नुसतं मारून थांबले नाही तर त्याला जिवंत जाळलं, एका झाडाला मारलं आणि एक सणाचा उत्सव करतात तसा उत्सव करून त्याला मारलं. एवढी निंदनीय बाब असताना भारत देशामध्ये काही अशा युनिव्हर्सिटी आहेत की जे विश्वशांती विद्यालय म्हणून ते स्वतःला म्हणून घेतात, असो त्यांचा तो त्यांचा भाग आहे. परंतु आमचं म्हणणं हे होतं, परवा एक प्रकरण या ठिकाणी असं झालं की या ठिकाणी वर्ल्ड कल्चर फेस्टिवल नावाचं एक फेस्टिवल या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्या फेस्टिवलमध्ये या महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या वेगवेगळ्या देशातील विद्यार्थ्यांनी आपल्या देशातली संस्कृती असेल त्याचं इथं स्टॉल लावले, त्याचं प्रदर्शन केलं, काही त्या तिथल्या संस्कृतीचे डान्स असतील ते केले, तिथलं नृत्य सादर केलं. पण हे सगळं करत असताना आमचं सरळ म्हणणे होतं की तो काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहिली याच्यावरती आक्षेप घेतला की तुम्ही हे कल्चर फेस्टिवल आयोजित करा, याला आम्हाला काहीच हे नाहीये, परंतु भारत भूमीच्या विरोधामध्ये जे देश आजवरती कारवाया करतात, मग पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल किंवा इतर कुठलेही देश असतील, त्या देशाचं उदात्तीकरण तुम्ही आमच्या कॅम्पसमध्ये या भारत भूमीवरती करू नका, असं इथल्या विद्यार्थ्यांचं म्हणणे होतं. त्या विद्यार्थ्यांनी जेव्हा भारतीय जनता युवा मोर्चाच्या आमच्या काही कार्यकर्त्यांशी, विद्यार्थी आघाडीशी संपर्क केला, त्यावेळी आम्ही त्यांना पहिली सूचना दिली की तुम्ही एक लेखी स्वरूपाचं निवेदन तुम्ही संबंधित प्रशासनाला द्या आणि त्याच्यावरती त्यांची कारवाई होईल असं तुम्ही त्यांच्यावरती निदर्शन व्यक्त करा तिथं. परंतु त्यांनी त्या निदर्शन त्या आमच्या जे काही निवेदन त्या विद्यार्थी मित्रांनी केलं होतं त्याला केराची टोपली दाखवली, त्याच्यावर काही झालं नाही. त्यानंतर साडेपाच वाजता आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाने इथं आलो. आल्यानंतर आम्ही इथं पाहिलं की बांगलादेशचा एक स्टॉल लागला होता. त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलं की यांना आम्ही सांगितलं तुम्ही झेंडा काढा, त्यांनी झेंडा काढला नाही. एक सोडून एकदा झेंडा काढायला सांगितलं, त्यानंतर त्यांनी दुसरा झेंडा लावला. बरोबर, मग दुसरा झेंडा ज्यावेळी त्यांनी लावला त्यावेळी आमच्या विद्यार्थ्यांनी जे काय पद्धतीने त्यांना उत्तर द्यायला पाहिजे तर स्टॉलचं संपूर्ण नासधूस केलीच, परंतु आम्ही बांगलादेशचा झेंडा जाळला, त्या ठिकाणी त्यांचे मुर्दाबादचे नारे दिले. आणि त्याच्यानंतर आम्हाला दहा मिनिटांनी कळलं की आज आम्ही यायच्या एक वीस मिनिटं आधी त्या ठिकाणी सुदानच्या विद्यार्थ्यांनी तलवारी नाचवल्या होत्या. तर इथं या मला एक आपल्या माध्यमाच्या आपल्या माध्यमांच्या वतीनं मला इथं प्रश्न विचारायचा आहे एम I टीला की जर तुम्ही संस्कृती सांगताय तर कुठली संस्कृती सांगताय? तुम्ही इथं दहशतीचं वातावरण तयार करताय. या ठिकाणी विद्यार्थी, आमचे विद्यार्थी असतील, किंवा बाहेर भारताबाहेर येणारे विद्यार्थी असतील, त्यांनी या ठिकाणी मैत्रीच्या भावनेतनं राहिलं पाहिजे. इथल्याही संस्कृतीचा अभ्यास त्यांनी केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. ही वीरांची भूमी आहे, ही संतांची भूमी आहे आणि ह्या भूमीचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. परंतु जर तुम्ही इथं नंग्या तलवारी नाचवणार असतील तर भारतीय जनता युवा मोर्चा कदापि खपवून घेणार नाही आणि जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
नेमकी पुढची तुमची काय ऍक्शन असणार?
नाही, आता पुढचे ऍक्शन असं आहे की आम्ही त्यांना निवेदन दिलंय, संबंधित पोलीस प्रशासनाला आम्ही निवेदन दिलंय की हे वारंवार होते. मागील काही दोन वर्षापूर्वी इथं पाकिस्तानचा झेंडा होता. आपण जर बघितलं तर पाकिस्तान असं एक दिवस जात नाही की पाकिस्तान त्यांच्या कुरपत्या करण्यापासून थांबत नाहीये. रोज आपल्या भारत मातेचा सैनिक आहे तो रोज तिथं धाराकीर्ती पडतोय. आज ऑपरेशन सिंदूर आजही थांबलं नाहीये. त्या ऑपरेशन सिंदूर होण्यापाठीमागचं जे काही प्रकार आहे त्याच्यामध्ये खोलात जायला नको. संपूर्ण देशाला, जगाला माहिती आहे की निष्पाप व्यक्तींना पाकिस्तान कशा पद्धतीने कारवाई करून मारतंय. तर माझं म्हणणं हेच आहे की अशा देशाचं लांगून चरण आपण का केलं पाहिजे? वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी वगैरे हे सगळं नावाला ठीक आहे, पण तुम्हाला एक मला कराड सर असतील अन्यथा त्यांच्या सगळ्यांना एक मला विचारायचं, तुम्ही दोन मिनिटं स्वतःला त्या बांगलादेशमध्ये उभं राहिलेत असं फील करून बघा. दोन मिनिटं तुम्ही त्या जे आपल्या काश्मीरमध्ये जे काही घटना घडली त्या प्रसंगामध्ये तुम्ही स्वतःला आहे असं बघा, तुमच्या कुटुंबांना आहे असं बघा, मग तुम्हाला काय विचार येईल ह्याच्यामध्ये हे तुम्ही बघितलं पाहिजे ना. आणि मला फक्त एम I T प्रशासनाला नाही सांगायचं, तर पुणे शहर पुणे शहरामध्ये असे आणखीन काही कॉलेजेस आहेत तिथे हा प्रकार घडतोय. मला तुमच्या माध्यमातून त्यांना सरळ सांगणं आहे की तुम्ही आता वेळ आहे, तुम्ही हा विषय इथंच थांबवा. बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल अथवा भारताबद्दल जे जे भारताच्या विरुद्ध भूमिका घेणारे देश आहेत, आम्ही त्यांचं लांगून चालन, त्यांचं उदात्तीकरण या भूमीवरती कदापि खपवून घेणार नाही.
हे एक सांस्कृतिक महोत्सव असतो खरं तर दरवर्षी किंवा त्यांच्या विशिष्ट कालावधीमध्ये आयोजन केलं जातं. यामध्ये फक्त भारताचेच नाही, बांगलादेशचेच नाही, तर अं, सगळीकडचेच लोक सहभागी असतात. त्यांचं फूड कल्चर असेल, राहणीमान असेल, झेंडे असतील, या सगळ्यांचं ज्या ठिकाणी दाखवलं जातात, त्याचं काय कल्चर आहे ते दाखवलं जातं. नेमका तुम्ही बांगलादेशच्याच या सगळ्यावरती का आक्षेप घेतलेला आहे आणि तुम्ही अं, यामध्ये काय नेमकी भूमिका काय आहे नेमकं?
कारण की सर, केंद्र सरकार असेल, बीजेपी सरकार असेल, फक्त बांगलादेश या गोष्टीवरतीच बोलत असतो, त्याच्यामुळे अशी काही भूमिका आहे का बरं?
आणि हा एक युनिव्हर्सिटी.
भूमिका ही आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची सरळ भूमिका आहे. आमच्या हिंदूंवरती, आमच्या हिंदू भगिनींवरती, आमच्या हिंदू भावांवरती जो कोणी अत्याचार करेल त्याला जशास तसं उत्तर देणं ही आमची हिंदू म्हणून आमची पहिली प्राथमिक जबाबदारी आहे. आणि प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः यावरती आम्ही काम करणारे सगळेजण कार्यकर्ते आहोत. त्यामुळे ही आमची सरळ भूमिका आहे की तुम्ही हे बघा, आम्ही अतिथी देवो भव मानणारी संस्कृती जपणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही इथं आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, आज तुम्ही जसा माझा बाहेर घेताय तसा तुम्ही इथल्या विद्यार्थ्यांचा बाहेर घ्या. आजपर्यंत इथं आलेल्या कुठल्याही परदेशी विद्यार्थ्याला ना कधी मारहाण झाली, ना कधी कुठल्या चुकीच्या पद्धतीने त्याच्याशी वागणे गेले. तुम्ही आज जर बघितलं तर पाठीमागच्या काही वर्षांमध्ये अमेरिकेसारख्या ठिकाणी, ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी भारतीय विद्यार्थ्यांना शोधून मारले गेलेलं आहे. त्याही प्रकारे तुम्ही बघा, पण इथल्या कुठल्याही विद्यार्थ्याला हे शिक्षणाचं माहेरघर आहे, आणि या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये आम्ही त्यांचं अतिथी देवो भवच आम्ही म्हणतो. परंतु आमचं सगळं आणि सरळ मान्य आहे की जर आमच्या हिंदू भावांवरती, आमच्या भारत देशावरती, आमच्या पॉलिसीवरती जर तुम्ही आक्षेप घेता आणि आमच्या इथं येऊन तुम्ही स्वतःचे झेंडे फडकवणार, ज्या तुमच्या देशामध्ये जर अत्याचार होत असेल तर तुम्ही तुमच्या देशाला हा मेसेज दिला पाहिजे की जर तुम्ही आमच्याबरोबर वागत असेल तर आम्हाला आमचं इथलं वातावरण व्यवस्थित नाही. याचा अर्थ चुकीचा लावू नका. वातावरण व्यवस्थित नाही म्हणजे आम्हाला तुम्हाला कुठलंही करायचंय, तुम्ही शिक्षणाला आले शिक्षण घ्या, परंतु तुमची संस्कृती इथं दाखवून, तुम्ही दंग्या तलवारी नाचवून तुमच्या ध्येयाचे तुमचे ध्वज इथं फडकवले इथं चालणार नाही. इथं भारत मातेचा जय जयकार करा, इथं वंदे मातरम म्हणा आणि इथं नीट शिक्षण घ्या. आम्हाला त्याच्याबद्दल कुठलाही आक्षेप नाहीये, आम्हाला कुठलाही याच्याबद्दलचा म्हणणं नाहीये.
एकीकडे पुण्यामध्ये बांगलादेशी हटवण्याची मोहीम राबवली जाते. परवा दिवशीच पोलीस प्रशासनाने तब्बल सहाशे पोलीस लावून बांगलादेश हटवण्याची मोहीम चालू केली आणि दुसरीकडे हा प्रकार घडतो, कसं पाहताय?
बरोबर आहे ना? जर मला हे सांगायचं आहे की वेळोवेळी आपण बघतोय रोहिंग्या मुसलमानांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये कुठल्या ना कुठल्या राज्यात, जिल्ह्यात, केंद्रात त्यांचे छोटे छोटे कॅम्प तयार केलेले आहेत आणि त्याच्या निमित्ताने एक प्रकारे ते हा देश विरोधी कारवाई आहे, लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये ते त्यांचे चेले लपाटे इथं आणतात, ते काही मस्जिदींमध्ये लपवतात, त्यानंतर काही ठिकाणी पाठवतात. त्यानंतरच्या दहशतवादी कारवाया या रोहिंग्या मुसलमानांनी मुंबईमध्ये केलेला जो हल्ला आहे त्या हल्ल्याच्या वेळी त्यांनी आपल्या सैनिकांच्या स्मारकावरती हल्ला केला होता. म्हणजे ही जर संस्कृती त्यांची आहे तर यांना अजून वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीमध्ये हे काय शिकायला येतं ते? खरं तर माझं म्हणणं हे आहे की जे काही शिक्षण आहे, जे काही जे काही शिकतो ते आपल्या डीएनए मध्ये असतं. आमचा डीएनए जो आहे तो तुम्हाला आम्ही सांगितला, आमचा डीएनए आहे वसुधैव कुटुंब प्रमुख. ह्या याच्या खाली आम्ही या सगळ्या भावनेला बघतो. परंतु तुमचा डीएनए काय आहे? तुम्ही हिंदू लोकांना शोधून मारता. तुम्ही बांगलादेशचे आज व्हिडिओ बघा, छोटे छोटे व्हिडिओ बघा, तुम्ही सांगता ही हिंदू आहे, हिला घ्या रे, तिच्यावरती अत्याचार करता, हा हिंदू आहे ह्याला जाळून मारा, ही तुमची संस्कृती आहे. हे का नाही मग तुम्ही विसरता का? माझं म्हणणं सरळ आहे, या ठिकाणी कुठल्याही गोष्टीला बांगलादेश असू नाही तर पाकिस्तान असू, कुठली लाली पावडर करून आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारे इथं थांबून देणार नाही.
सर, माझा प्रश्न ॲज अ स्टुडंट तुम्हाला आहे. I hope you don't mind.
ते नव्हते.